मी तुमचा इतकी मदत केली, माझं एवढं आहे का, असं तसं सगळं सांगून माझा भाजप प्रवेश थांबवला. परंतु भावभावकी असते. आपल्या सर्वांना माहीत आहे की सावंत कुटुंबामध्ये जरा वितुष्ट आलं. आरोग्यमंत्री Tanaji Sawant पण सत्ता असला आणि काम करण्याची एक जिद्द असली तर ते होऊन जातं. म्हणून भाजपमध्ये जायचं ठरवलं. परंतु भावभावकी असते. आपल्या सर्वांना माहीत आहे की सावंत कुटुंबामध्ये जरा वितुष्ट आलं. आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी तिथं मुख्यमंत्र्यापाशी जाऊन सांगितलं की त्याला भाजपमध्ये घेऊ नका, मी तुमचा इतकी मदत केली, माझं एवढं आहे का, असं तसं सगळं सांगून माझा भाजप प्रवेश थांबवला. त्यांच्याबरोबर अजून जिल्ह्यामधले काय होते की ज्यांना वाटत होतं की हा भाजपमध्ये आला की आपलं जे स्थान आहे त्याचं काय. पण सत्ता असला आणि काम करण्याची एक जिद्द असली तर ते होऊन जातं. म्हणून भाजपमध्ये जायचं ठरवलं. परंतु भावभावकी असते. आपल्या सर्वांना माहीत आहे की सावंत कुटुंबामध्ये जरा वितुष्ट आलं. आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी तिथं मुख्यमंत्र्यापाशी जाऊन सांगितलं की त्याला भाजपमध्ये घेऊ नका, मी तुमचा इतकी मदत केली, माझं एवढं आहे का, असं तसं सगळं सांगून माझा भाजप प्रवेश थांबवला. त्यांच्याबरोबर अजून जिल्ह्यामधले काय होते की ज्यांना वाटत होतं की हा भाजपमध्ये आला की आपलं जे स्थान आहे त्याचं काय. पण सत्ता असला आणि काम करण्याची एक जिद्द असली तर ते होऊन जातं. म्हणून भाजपमध्ये जायचं ठरवलं. परंतु भावभावकी असते. आपल्या सर्वांना माहीत आहे की सावंत कुटुंबामध्ये जरा वितुष्ट आलं. आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी तिथं मुख्यमंत्र्यापाशी जाऊन सांगितलं की त्याला भाजपमध्ये घेऊ नका, मी तुमचा इतकी मदत केली, माझं एवढं आहे का, असं तसं सगळं सांगून माझा भाजप प्रवेश थांबवला. त्यांच्याबरोबर अजून जिल्ह्यामधले काय होते की ज्यांना वाटत होतं की हा भाजपमध्ये आला की आपलं जे स्थान आहे त्याचं काय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.